जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज बनवणार आहे मी कोळंबी सार. तर खानदेशी पद्धतीने झणझणीत असे मी कोळंबीचे कालवण, कोळंबीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे खोबरं भाजून घेत आहे. खोबरं आपल्याला भाजून झाल्यानंतर इथे मी कांदा भाजून घेत आहे, म्हणजे कांद्याची करप, जी उन्हाळ्यात आपण कांद्याची करप बनवतो ती. त्याच्यानंतर इथे आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. आलं लसूण आपल्याला भाजायचं नाही आहे, तर चला याचं वाटण करून घेऊया. आता इथे कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी एकदम फ्रेश आहे आणि कोळंबी अशी मध्यम साईजची आहे. तर चला आता कोळंबीला साफ करायची आहे. तर कोळंबी साफ करताना इथे आपल्याला कोळंबीची ही शेपटी आणि हे पाय जे असतात ते काढून टाकायचे आहेत. तर आपल्याला जर डोकं काढायचं असेल तर डोकंसुद्धा आपण काढू शकतो. कोळंबीचं वरचं टरफल आहे ते काढायचं नाही आहे. चला तर मग साफ आपली सगळी कोळंबी झालेली आहे. आता आपण ही कोळंबी लगेच बनवायला घेऊया. खानदेशी पद्धतीने आज मी बनवणार आहे, काळ्या वाटणातलं, खानदेशी वाटणातलं. चला, कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालताना थोडं अर्धा पळी मी तेल जास्तच घातलेलं आहे, नेहमी 2 पळी घालते. तर आता हे वाटण केलेलं आहे, आलं लसूण खोबरं आणि कांदा. आता हे वाटण मी पूर्ण घालणार नाही आहे, ह्याच्यातलं अर्धं वाटण मी आत्ता याच्यामध्ये घालून घेते. आता मंडळी, हे वाटण आपल्याला चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा, एकदम आपल्या वाटणाला छान असं सुंदर कलर पण येईल आणि मस्त असं तेल सुटेल. अशा पद्धतीने आपण हे वाटण असं मस्त परतून घेऊया. बघा, वाटण आपलं चांगलं परतल्यानंतर लगेचच मसाले घालून घेऊया. इथे खानदेशी मसाला मी 2 चमचे घातलेले आहेत. जो पोह्या खायचा आहे तो चमचा, तुम्ही कमी जास्त मसाले करू शकता. इथे मी घरचा लाल मसाला आणि काश्मीरी मसाला 1-1 चमचा असं घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. इथे आता हे मसाले तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. चांगले मिक्स करून आपल्याला मसाले असे चांगले परतवून घ्यायचे आहेत. मसालेमध्ये इथे 1 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीने मसाले घालायचे आहेत आणि कमी जास्त करायचे आहेत. चांगलं मसाला परतून झाल्यानंतर इथे मी कूट घातलेला आहे. तर हा चण्याचा कूट आहे, जे भाजलेले चणे असतात त्याचा कूट आहे. 2 चमचे मी इथे घातलेले आहे. खानदेशी भाज्यांमध्ये हा कूट नेहमी टाकला जातो, खूप चांगली टेस्ट येते. तर इथे मसाले आपले परतवले गेले आहेत. आता आपण लगेचच इथे कोळंबी घालून घेऊया.
तर इथे कोळंबीला झिंगासुद्धा म्हणतात, कोलबी म्हणतात, प्रत्येक भागात वेगळ्या वेगळ्या नावाने म्हणतात. त्याच पद्धतीने इथे आता ही कोळंबी सर्व अशी फ्राय करून घ्यायची आहे. चांगली एखादा मिनटं तरी असे मसाल्यात फ्राय केली का बघा कसा कलर बदलतो आणि असा लाल कलर पडतो. त्याच पद्धतीने आपण आता ही मस्तपैकी अशी फ्राय करून घेऊया. आता आपण इथे पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपले गरजेनुसार किती आहेत माणसं असे त्या पद्धतीने भाजी आपली घट्ट पातळ कशी बनवायची या पद्धतीने आपल्याला असे पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण कूटसुद्धा घातलेला आहे फुटाण्याचा, त्यामुळे आपली भाजी थोडी घट्ट होणार आहे. आता आपण घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालून एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपल्या भाजीला पण एकदम सुंदर कलर आलेला आहे. आता आपण इथे 5-6 मिनटाकरता बारीक गॅसवर ही भाजी शिजवून घेऊया. आपली कोळंबी चांगली शिजायकरता आपल्याला इथे थोडं जास्तच पाणी घालायचं आहे. आता इथे हा सार कोळंबीचा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, बरोबर झालेला आहे. इथं आपली भाजी झालेली आहे. आता आपण लगेचच याच्यात कोथिंबीर घालून घेऊया. भाजी चांगली मस्तपैकी आपली उकळल्या गेलेली आहे. आता इथे कोथिंबीर घालून भाजीला छान मस्त आता भाजी आपली झालेली आहे तयार. कोळंबीचा सार, कोळंबीचे कालवण. तर इकडे कोळंबी म्हणजे कुठल्याही भाजीला भाजीच म्हणतात, बट्ट म्हणतात. तर इथे आपला तयार झालेला आहे.